नमस्कार मी संकेत देशपांडे टॉप न्यूज मराठी चॅनल मध्ये आपलं स्वागत मराठा आरक्षण टिकवण्यासाठी केंद्र व राज्य सरकारनं पावलं उचलावीत असं मत स्वराज्य प्रमुख माजी राज्यसभा खासदार युवराज छत्रपती संभाजीराजे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलं आहे पण जर चर्चा होत असेल तर आनंदच आहे आहे माझं इतकंच म्हणणं आहे की या गरीब मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे हा मराठा समाजाचा विषय आयरणीवर आलेला आहे काल सुद्धा दिल्लीमध्ये सर्व खासदारांना घेऊन कशा पद्धतीने आरक्षण टिकवता येईल या दृष्टिकोनातून ते सगळं संभाषण झालेले त्या पद्धतीची बैठक सुद्धा झालेली आहे आणि म्हणून मी राज्य सरकार आणि केंद्र सरकारने सुद्धा व्यवस्थित पावलं टाकावेत जेणेकरून हे मराठा समाजाचं आरक्षण टिकेल जात निहाय जनगणनेबद्दल तुमचं काय म्हणणं कारण माझा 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 पूर्ण सपोर्ट आहे ज्या पद्धतीने बिहारचं जात गण निहाना झालेली त्या पद्धतीने महाराष्ट्रात सुद्धा व्हायला पाहिजे इतर राज्यात सुद्धा तसेच ह्याच्यापुढते सुरू होणार कारण काय टू पॉप्युलेशन लोकसंख्यांच्या आधारे सगळ्यांना त्याचा न्याय मिळायला पाहिजे मग ते मराठा समाजाच्या विषय असेल ओबीसी मध्ये असेल किंवा ओबीसी मध्ये थक आहे की आम्हाला आरक्षण मिळत नाही आम्हाला आरक्षण असलं तरी आम्हाला त्याचं युटिलायझेशन होत नाही म्हणून हे सगळ्यांचं जर जात गण जात गण झाली त्यात एक व्यवस्थित एक सगळ्यांना त्याचा न्याय मिळतो जारांगी पाटला असं म्हणत जर ते एखाद्याची आई ओबीसी असेल तर त्याला सुद्धा नाही मनोज जारांगी पाटलांनी जो विषय घेतलेला आहे किंबोना आयरणीवर आणलेला आहे चेन मुख्यमंत्र्यांशी किंबहुना सगळ्या मंत्रिमोद्यांशी चर्चा चालू आहे आणि त्यातनं काहीतरी एक सकारात्मक मार्ग निघेल अशी आम्ही अपेक्षा शिंदे समितीचा अहवाल दुसरा आलेला आहे ज्यामध्ये आता पुन्हा एकदा नोंदणी काही सापडणार आहे समोर येणार आहे तुम्हाला काय वाटतं यानंतर कुठला पर्याय समोर येईल कारण चौदा चोवीस तारखेचं एक अल्टिमेटम नाही म्हणून आपण वेट अँड वॉच ठेवू आज मी अजून तो जो काय शिंदे समितीचा जो अहवाल मी वाचलेला नाहीये किंवा माझ्या कानावर आलेला नाहीये ज्या दिवशी तो पब्लिश होईल प्रेझेंट होईल त्याच्यानंतर मी बोलन शेवटचा प्रश्न खासदारांचं निलंबन पुन्हा एकदा एक्केचाळीस खासदारांचं निलंबन झालेलं आहे एकशे एक्केचाळीस खासदारांचं आतापर्यंत निलंबन काय वाटतं या सगळ्या संदर्भात लोकशाही लोकशाहीत लोक सगळ्यांचा अधिकार लोक असतो आपलं मत मांडायचं तर निलंबन एवढ्या लोका एवढ्या लोकांनी जर निलंबन केलं तर लोकसभा आणि राज्यसभा चालणार कशी म्हणून कुठला ते मध्यम मार्ग निघावा असं हुकुमशाही असं वाटतं तुम्हाला मी सध्या खासदार नाही आहे म्हणून नेमकं सभागृहात काय चालते हे मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलं नसलं मी त्याच्यावर भाष्य करणं मी उचित समजत नाही पण लोकसभा असो कि राज्यसभा असो खासदारांना संधी द्यायला पहिले बोलायला खासदारांनी आपलं मत स्पष्टपणे आणि परफेक्टपणे मांडण्यासाठी त्यांचा अधिकार कमॉन कॅन लर्न रोज का ढक्कन ले okay. okay, रो देना hmm. रेड वाला है सही वाला देना ढक्कन पहले तो सही पानी पीना <laughs> <laughs> माणिकचंद ऑक्सीरिच प्राउडली इंडियन